नमस्कार खवय्ये प्रेमींनो, हिवाळा म्हटला की बाजारामध्ये आवळ्याची रेलचेल आपल्याला बघायला मिळते. मग आज आपण त्याच आवळ्यापासून बनवणार आहोत awla candy. त्यासाठी आपल्याला काय करायचे, एक किलो आवळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता धुतलेला आवळा आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायचा आहे. शिजवण्यासाठी आपण एका जाळीमध्ये आवळे ठेवणार आहोत. खाली पाणी टाकायचं आहे भांड्यामध्ये आणि वर जाळी ठेवून आपल्याला व्यवस्थित झाकून वाफवायचे. पंधरा मिनिटात आपले आवळे छान वाफून तयार होतात. आवळा शिजला का हे चेक करण्यासाठी आपण फोर्कनी त्याला टोचून बघणार आहोत. व्यवस्थित गेला म्हणजे शिजला आहे. आता हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर आपल्याला याच्या फोडी वेगवेगळ्या करायच्या, म्हणजे त्यातल्या बिया आहेत त्या सेपरेट करायच्या. हे अगदी पटकन होतं, तर थोडं हाताने प्रेस करायचं. प्रेस केलं की एक एक पाकळी मोकळी होते. आपण असे सगळे आवळे छान मोकळे करून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर सुरीचाही वापर करू शकता. मी इथे हाताने सगळे आवळे मोकळे करून घेते. आता आपण एक किलो आवळा घेतला होता, तर एक किलो आवळ्यासाठी आपल्याला तीनशे ग्रॅम साखर लागणार आहे. हे एक आपल्याला पसरट आणि मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. त्यावर साखर पसरवून हे आपल्याला हलवून व्यवस्थित एकजीव करायचे आहे, म्हणजे साखर सगळ्या आवळ्यांना लागेल. आता हे आपल्याला झाकून याला डिस्टर्ब न करता रात्रभर तसंच ठेवायचं आहे, म्हणजे त्या आवळ्याला पाणी सुटेल, आपले आवळे त्या पाण्यामध्ये छान मुरतील. पाणी म्हणजे हे साखरेचं पाणी सुटेल असं म्हटले मी. आता आपण जाळी घ्यायची आहे आणि हे जे सगळं मिश्रण आहे हे त्यावर निथळण्यासाठी ठेवायचं आहे. म्हणजे यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे, हे जो पाक आहे, आपण पाक म्हणूया त्याला, पाक आहे तो सगळा खाली येईल आणि आपले आवळे ते वरती कोरडे होतील. आता हे कोरडे झालेले आवळे आपल्याला एक तास ठेवावे लागणार आहे. एक तासानंतर त्यातलं सगळं पाणी खाली येईल आणि मग हे एका मोकळ्या भांड्यात मी ते सूप घेतलं आहे, प्लास्टिकचं सूप आहे, त्यामध्ये मोकळे मोकळे पसरवून आपल्याला हे एक ते दोन दिवस वाळवायचे. कडक ऊन असेल तर एक दिवस छान वाळून होता, नाहीतर दोन दिवस ठेवायचे, पण जास्त ठेवायचे नाही, नाहीतर ते वातड होतात. आता तुम्ही बघू शकता याची क्वांटिटी कमी झाली आहे, कारण घरातल्यांनी येता जाता ते फस्त केलेले आहेत. आता ही आपली awla candy तयार आहे. ही अशीच आपल्याला एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायची आहे. ही रेसिपी आवडल्यास नक्की करून बघा. मला कमेंट करून सांगा कशी झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत हे व्हिडिओ शेअर करा. Thank you for watching.